नमस्कार मित्रांनो, काल ठाण्यात shivsena उद्धव balasaheb thakare पक्षातर्फे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ठाण्यामध्ये दोन्ही shivsena आमनेसामने आल्या होत्या. यावेळी ठाण्याच्या आनंद आश्रमातील आनंद दिघेंच्या पुतळ्यास sanjay raut यांनी पुष्पहार अर्पण केला. यावर ठाण्याचे shivsena शिंदे गटाचे खासदार naresh mhaske यांनी sanjay राऊतांवरती जोरदार टीका केली. ही टीका करत असताना त्यांनी sanjay raut यांनी तेव्हा लोकप्रभा वर्तमानपत्रामध्ये छापलेल्या लेखामुळे आनंद दिघेंवरती टाडा लागला असा आरोप केला. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे टाडा प्रकरण नेमकं काय आहे? ज्या शिवसेनेच्या नगरसेवकाच्या हत्येमुळे आनंद दिघेंना टाडा अंतर्गत अटक झाली तो नेमका विषय काय? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून हेच संपूर्ण प्रकरण बघूया. साधारणतः ही गोष्ट आहे तीस पस्तीस वर्षांपूर्वीची, म्हणजेच एकोणीसशे एकोणनव्वद सालची. वीस मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी ठाणे महापालिकेत महापौर व उपमहापौर पदांसाठी निवडणूक झाली. shivsena आणि काँग्रेस असे दोन पक्ष ठाणे महापालिकेत प्रमुख पक्ष होते. दोघांची आकडेवारी जरी काठावर असली तरी शिवसेनेकडे अधिकची मतं होती, कारण शिवसेनेच्या तीस नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षाच्या दोन आणि जनता दलाच्या एका नगरसेवकाच्या पाठिंब्यावरती गणित जमवल्याचा दावा केला होता. दुसरीकडे काँग्रेसने आगरी सेनेशी हातमिळवणी केली होती, त्यामुळे लढत अटीतटीची होणार की स्पष्ट निकाल लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. शिवसेनेची जबाबदारी ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे आणि ठाण्याचे माजी महापौर सतीश प्रधान यांच्याकडे सोपवण्यात आली होती. तर लीलाधर डाके यांना मुंबईमधून विशेष सल्लामसलतीसाठी ठाण्यामध्ये पाठवलं होतं. बहुमत असल्यानं आपणच जिंकू अशी खात्री शिवसेनेच्या गोटात होती. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीत भलतंच घडलं. महापौर पदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे प्रकाश परांजपे अवघ्या एका मताने पराभूत झाले आणि काँग्रेसचे मनोहर साळवी पुन्हा एकदा महापौर झाले. तर दुसरीकडे उपमहापौर पदाच्या निवडणुकीतही शिवसेनेची दोन मतं फुटली आणि तिथेही शिवसेनेला हार पत्करावी लागली. शिवसेनेतली मतं फुटल्याने ठाण्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवसैनिकांमध्ये प्रचंड संताप होता. ठाण्यातील शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांनी shivsena पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंकडे आपले राजीनामे सोपवले. या अनपेक्षित पराभवानं balasaheb thakare सुद्धा संतापले होते. बाळासाहेबांनी एक निवेदन जारी केलं आणि या निवेदनामधून बाळासाहेबांचा संताप स्पष्ट दिसत होता. याच निवेदनामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की सर्व नगरसेवकांनी आदल्या दिवशी शपथ घेऊन सुद्धा फंद फितुरीचा बेईमानपणा आणि घरभेदीपणा केला. या गुन्ह्याबद्दल मी त्यांना माफ करू शकत नाही. शिवसेनेच्या इतिहासामध्ये असा नीचपणा पहिल्यांदा झालेला आहे. ज्या एक दोघांनी हा नीचपणा केलाय त्यांना कुलदेवता क्षमा करणार नाही. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या या प-, पत्राच्या निवेदनाचा वृत्तांक नऊ काळ या वृत्तपत्राने एकवीस मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजीच्या अंकामध्ये छापलं होतं. एकवीस मार्च म्हणजेच निवडणुकीच्या निकालाच्या दुसऱ्या दिवशी आनंद दिघेंसोबत जाऊन शिवसेनेच्या ठाण्यातील सगळ्या नगरसेवकांनी आपले राजीनामे आयुक्तांकडे सुपूर्द केले. त्यावेळी महापालिका इमारतीभोवती असंख्य शिवसैनिक गोळा झाले होते. यानंतर दोनच दिवसांनी आनंद दिघे आणि निरीक्षक लीलाधर डाके यांनी गद्दार कोण याबाबतचा अहवाल shivsena प्रमुख balasaheb thakare यांना सादर केला. मात्र त्यापूर्वी shivsena नगरसेवक श्रीधर खोपकर यांची हत्या झाली. एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद रोजी शिवसेनेचे नगरसेवक श्रीधर खोपकर यांची अगदी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. काही कामानिमित्त मुंबईतील घाटकोपरला गेलेले श्रीधर खोपकर संध्याकाळी ठाण्यात परतले. ठाण्यातल्या लुईसवाडी भागात ते राहत होते. लुईसवाडीमध्ये पोहोचताच एका टेलरच्या दुकानासमोर खोपकरांवरती जीवघेणा हल्ला झाला.
त्यांच्यावरती तलवारीचे वार करण्यात आले. या हल्ल्यात श्रीधर खोपकरांचा मृत्यू झाला. या हल्ल्याच्या आधी सुद्धा त्यांच्यावरती हल्ले झाले होते. किंबहुना महापौर पदाची निवडणूक पार पडल्यानंतर श्रीधर खोपकरांना जीवे मारण्याच्या धमक्या येतच होत्या. एकदा हल्लाही झाला, पण त्यातून ते वाचले होते. श्रीधर खोपकरांच्या हत्येचे धागे शिवसेनेचे ठाण्याचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे साहेब यांच्या वळले, कारण ठाणे महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीनंतर त्यांनी गद्दारांना धडा शिकवण्याच्या आशयाची वक्तव्य केली होती. तसं वृत्तांकन निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमधून छापून आलं होतं. हत्येच्या घटनेनंतर वागले पोलीस ठाण्यामध्ये एक एफ आय आर दाखल करण्यात आली. आनंद दिघेंविरोधात कलम एकशे सत्तेचाळीस, कलम एकशे अठ्ठेचाळीस, कलम एकशे एकोणपन्नास व कलम तीनशे दोन तसंच Terrorist and Destructive Activities Prevention Act nineteen eighty seven अर्थात टाडा अंतर्गत कलम तीन आणि कलम चार अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. आणि हे गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी आनंद दिघे यांच्यासोबतच बावन्न शिवसैनिकांना अटक केली. अटकेच्या निषेधार्थ ठाणे बंद करण्यात आला होता आणि या बंदला अभूतपूर्व प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते वसंत डावखरे, महापौर मनोहर साळवी, उपमहापौर रामचंद्र ठाकूर हे खोपकर यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. पण शिवसेनेचा कुणीही नेता, कुणीही कार्यकर्ता या अंत्ययात्रेमध्ये उपस्थित नव्हता. श्रीधर खोपकरांच्या हत्येच्या घटनेनंतर आनंद दिघेंवरती टाडासह इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले. हत्येचा कट रचण्याचा आरोप करण्यात आला आणि हे आरोप करताना याचिकाकर्त्यांनी आनंद दिघेंच्या वक्तव्यांचा संदर्भ दिला. बावीस मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी नवकाळमधली बातमी, नऊ एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद मधील लोकप्रभा जी संजय राऊतांनी छापलेली बातमी, सोळा एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद रोजी उर्दू टाइम्समधील बातमीच्या आधारे त्यांच्यावरती आरोप करण्यात आले होते. या सर्व बातम्यांमध्ये आनंद दिघेंचं वक्तव्य छापून आलं होतं की महापौर उपमहापौर निवडणुकीतले गद्दार मला माहीत आहे आणि या गद्दारांना मृत्यूशिवाय दुसरी शिक्षा नाही. या सगळ्या आरोपांनंतर सोळा जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजीच्या सुनावणीत न्यायालयानं आनंद दिघेंचा जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर तेवीस जानेवारी एकोणीसशे नव्वद रोजी आनंद दिघेंनी कोर्टामध्ये याचिका करत आत्मसमर्पणासाठी आणखी वेळ देण्याची मागणी केली, पण त्यांनी पाच फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी स्वतः आत्मसमर्पण केलं आणि त्याच दिवशी जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल केला. आनंद दिघेंच्या या जामीन अर्जावरती आठ फेब्रुवारी एकोणीसशे नव्वद रोजी सुनावणी झाली आणि त्यांना जामिनावर सोडण्याचे आदेश न्यायालयाने दिले. फक्त आणि फक्त बातमीपत्रांच्या, वृत्तपत्रांच्या बातम्यांच्या कात्रांच्या आधारे आनंद दिघे या हत्या प्रकरणाच्या कटात सहभागी असल्याचं सिद्ध होऊ शकत नाही असं न्यायालयाने त्यांना जामीन देताना म्हटलं आणि आनंद दिघे जामिनावरती सुटले. पुढे ते जामिनावरतीच बाहेर राहिले अगदी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत. या प्रकरणात पुढे काहीच पुरावे सापडले नाहीत आणि परिणामी प्रकरण अनिर्णितच राहिलं. असं होतं हे टाडा प्रकरण. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या ekdam ok यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.